उमरखेड विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघाचे नेतृत्व भाजपचे आमदार नामदेव ससाणे करतायत. त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्यामुळे पक्षातील इतर इच्छुकांनी आपली दावेदारी केली आहे. यामुळे आता भाजपमध्ये आपसातच रस्सीखेच पाहायला मिळते. उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व नामदेव ससाणे करतायत. त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्यामुळे पक्षातील इतर इच्छुकांनी दावेदारी केली आहे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र नजरधने यांना उमेदवारी नाकारण्यात आली. या निवडणुकीत आमदार नामदेव ससाणे यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी असल्याची बाब नजरधने यांनी कबूल करत एक प्रकारे आमदार ससाणे यांच्यावर निशाणा साधला. पक्षानं उमेदवारी दिल्यास निवडणूक लढवू अशी इच्छाही बोलून दाखवली.
भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिल्यास या उमरखेड महागाव विधानसभेतील सत्ताधारी आमदार म्हणून जी कामे केली होती त्याच्यातली अर्धवट राहिलेली काम करण्याची ही मला सुवर्णसंधी असेल. दुसरं की या ठिकाणी माझा दोन हजार नऊचा पराभवानंतर माझं चारित्र्य या जनसामान्यांनी पाहिलेलं आहे, आमदारानंतर माझं चारित्र्य जनसामान्य माणसांनी पाहिलेलं आहे आणि आज एकोणीस ते चोवीस या काळामध्ये पार्टीने थांब म्हटल्यानंतर थांबलो, तेही माझं चारित्र्य पार्टीने पाहिलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये माझ्या या संयमाचा निश्चितच जनतेसाठी किती उपयोग करता येईल त्यासाठी मी निश्चितच विकासाच्या दृष्टीनं जनतेसाठी काम करण्याचा प्रयत्न करत राहीन.
तर आमदार ससाणे यांनी विधानसभा मतदारसंघात अनेक विकास कामं केल्याचा दावा केला आहे.
विरोधक या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा उहापोह ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे, त्यामुळे त्यांना मतदान करू नका अशा प्रकारे तेव्हा त्यांनी बोलले, तर त्यांचा खरा जे जो चेहरा आहे हा राहुल गांधी ज्यावेळेस अमेरिकेत गेले आणि त्यांनी सांगितलं की आता भारतामध्ये आरक्षण बंद, आरक्षण रद्द करण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे आता आम्ही या ठिकाणी आरक्षण रद्द करणार, हा त्यांचा खरा चेहरा आहे. त्यामुळे ही लोकं या ठिकाणी आमची बदनामी करतील, त्यांना करू द्या, पण आम्ही त्यांना जो आमच्या कामातून त्यांना उत्तर देऊ, आमचा धर्म आहे सेवेचा, हे आम्ही त्यांना सेवेतून त्यांना आम्ही या ठिकाणी उत्तर देऊ.
तर भाजपचे पदाधिकारी भाविक भगत हे उमेदवारी मिळवण्यास इच्छुक आहेत. त्यांनी या मतदारसंघात मोर्चे बांधणी चालवली आहे.
निवडणुकीच्या काळापुरते लोकांना पैसा वाटतात, संपत्ती दा-, दाखवतात, लोकांना पार्ट्या घालतात, अशा लोकांना एक्सेप्ट करू नये. कारण असं जर झालं तर आज गेली कित्येक वर्षापासून या मतदारसंघाच्या समस्या आहे त्याच पद्धतीच्या आहे, परंतु जी लोकं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि केवळ दुर्लक्ष करत नाही तर त्या समस्यावर कुठेतरी पांघरून घालण्याचं काम करतात, अशा लोकांना धडा शिकवण्याचं काम मात्र यावर्षी जनता केल्याशिवाय राहणार नाही. मग त्या ठिकाणी कोणी असो, जर माझ्यासारख्या व्यक्तीने जर एखादी तिकीट आणली कुठल्या पक्षाची, पण मी जर लोकांशी प्रामाणिक नसेल तर लोक माझ्यासारख्याला सुद्धा निवडून देणार नाही. पण मी जर प्रामाणिक काम करत असेल, मला पक्षाचं तिकीट भेटो चा नाही भेटो असे मा-, मी म्हणत नाही, मला पक्षाचं तिकीट भेटेल किंवा मी अपक्ष लढील हाही माझी भूमिका नाही, पण माझ्यासारखी जी लोकं या मतदारसंघामध्ये काम करतात त्या लोकांना मात्र लोक निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
तर आपण रुग्णालय क्षेत्रात काम केलं असा दावा भगत यांनी केला आहे.